नमस्कार, Rohidas Jogale YouTube चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि उद्या दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये वर्ष दुसरे आदरणीय सुदामदादा पवाली यांच्या माध्यमातून शिवजयंती उत्सवानिमित्त भव्य असा कडाव केसरी, महाराष्ट्रातील भव्य असा सर्वात मोठा बैलगाडा शर्यतीतला बिनजोडचा आखाडा आपल्याला पाहायला मिळेलच, केसरी मैदान. त्याचप्रमाणे या मैदानामध्ये प्रेक्षकांसाठी देखील काही बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे सावलीसाठी एक वैशिष्ट्य या मैदानाचं म्हणजे प्रेक्षकांना देखील उभं राहण्यासाठी व्यवस्थितरित्या बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी देखील वेगळ्या प्रमाणात आपल्याला नियोजन पाहायला मिळतं आदरणीय सुदामदादा पवाली यांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आपण पाहत असतो सुट्टी मेकर येथे खूप गर्दी होत असते, त्यामुळे शर्यत योग्यरित्या होत नसतात, त्यामुळे बैलांना देखील अडथळा होतोच आणि त्याचप्रमाणे पूर्णतः शर्यती कंप्लीट होत नाही. त्यामुळे सुदामदादा पवाली यांनी एक वेगळं नियोजन केलं आहे, जेणेकरून सुट्टी मेकरच्या इथे गर्दी होणार नाही. तसेच जेवढे पण जोड्या येतील उद्याच्या दिवसामध्ये सर्व जोड्यांना चान्स मिळावा यासाठी देखील आणि वेल कमी जास्तीत जास्त वेलेचा जे काय वेले वेलेला येथे महत्त्व देता येईल याच्यामध्ये ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला सुट्टी मेकर येथे जाण्यासाठी एक बॅरिगेटचं वेगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. सुट्टीच्या इथली देखील जागा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूच. तसेच फाटीचं नियोजन मागच्या बाजूला आपण बघू शकता, योग्य अशी फाटी बनवण्यात आलेली आहे. जेवढ्या पण बैलजोड्या येतील मागच्या बाजूला बघू शकता जे नियोजन करण्यात आलेलं आहे. इथून बैलजोड्या लाईनीमध्ये सोडल्या जातील आणि टोकन दिल्यानंतरच बैलजोड्या इथून पुढे खाली सोडल्या जातील. त्यानंतर देखील आपण ती देखील जागा या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तेथे देखील टोकन कलेक्ट केल्यानंतरच पुढची प्रोसेस असणार आहे.
आणि जवळजवळ पंधरा फुटाच्या अंतरावरती बॅरिगेट लावले लावण्यात आलेले आहेत. समोरासमोर जोडी असेल त्यानंतरच जोडीला सोडलं जाईल इथून. आणि स्टेजच्या मागच्या बाजूलाच ही जागा आहे, आपण बघू शकता. दोन्ही बाजूला तीस ते पस्तीस जोड्या लाईनीने उभ्या राहतील यासारखं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि असं नियोजन आपल्याला बिनजोड आखाड्यामध्ये पाहायला मिळत नाही आणि ते आदरणीय सुदामदादा पवाली यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचप्रमाणे उद्या खूप सारे नामवंत आपल्याला नंदी पाहायला मिळतीलच. बकासूर असेल, त्याचप्रमाणे मथुर असेल, मिलिंददादा पाटील यांचा भुंगा बैल असेल, नामवंत आपल्याला बैल पाहायला मिळतील उद्याच्या दिवसामध्ये. स्टेजच्या बाजूलाच K T C live team आपल्याला पाहायला मिळेल दोन्ही बाजूला. एक महाराष्ट्राच्या बाहेर देखील के टी सी लाईव्हचं नाव होत आहे. एक क्वालिटी क्लिअरिटीच्या बाबतीत आता K T C live team चं नाव गाजत आहे पूर्ण महाराष्ट्रभर.
Praful बने
आणि नक्कीच आपण आता सुट्टी मेकर जिथे सुट्टीची जागा आहे तिथे आपण व्हिजिट करणार आहोत. हे वेगळं आपल्याला नियोजन आपल्याला सुट्टीच्या इथे पाहायला मिळेलच. फाटीलगतच आपण बघू शकता उजव्या आणि डाव्या बाजूला आपल्याला प्रेक्षकांसाठी बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी एक सावलीसाठी व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पुढे देखील सेम आपल्याला सावलीसाठी जे नियोजन करण्यात आलेलं आहे खालच्या बाजूला जेथे जोड्या सोडल्या जातात सुट्टीच्या ठिकाणी, ते देखील आपण नक्कीच या व्हिडिओ माध्यमाद्वारे आपल्याला पाहायला मिळेलच. काही आखणीक आखणीचं देखील काम चालू आहे. काही वेळामध्ये पूर्णतः कंप्लीट होईलच ग्राउंडचं काम. सुट्टीच्या जागेच्या बाजूला तिथे देखील सावलीची व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि आपण खूप साऱ्या बैलगाडा शर्यतीमध्ये आपण बघत असतो की वरच्या बाजूलाच जे काय यूट्यूब लाईव्ह दोन्ही बाजूला असतं. आणि आपण इथे बघू शकता की फाटीच्या मध्यभागी देखील आपल्याला एक कॅमेरा पाहायला मिळेलच. तेथून देखील लाईव्ह करण्याचं जे काय कॅमेरा व्यवस्था करण्यात आलेली आहे. अप्रतिम असं आयोजन आपल्याला पाहायला मिळतं.
सध्या आम्ही उभे आहोत फाटीच्या मध्यभागी आणि खालून आपण बघू शकता फाटीचं जे काय नियोजन करण्यात आलेलं आहे एकदम सरळरित्या नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि सुट्टीच्या तीस ते चाळीस फुटाच्या अंतरावरती जी जागा असते, मातीचे ढिगारे असतात दोन्ही बाजूने, एक वेगळं नियोजन सुदामदादा पवाले यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं आहे. मातीने जे काय सारवण्यात आलेले आहेत ढिगारे, जेणेकरून मातीचा ढीग हा फाटीमध्ये येणार नाही, त्याचप्रमाणे प्रेक्षक देखील आतमध्ये येणार नाही आणि यामुळे बैलगाडा जे काही नामवंत असतील बैल, त्याचप्रमाणे सर्व बैलांना अर्थात त्रास होणार नाही. याचा योग्यरित्या असं सुट्टीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघू शकता प्रेक्षक देखील बैलगाडा शर्यतीचा योग्य असा लाभ घेतील बॅरिगेटच्या बाजूने उभे राहून, त्यासाठी देखील पायऱ्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे, जेणेकरून गाड्या सोडताना कुठलाही त्रास होणार नाही. यासाठी योग्य असं नियंत्रण आपल्या जे काही आयोजन आपल्याला पाहायला मिळतं. आपण सुरुवातीला बघितलं असेल की स्टेजच्या बाजूला जी व्यवस्था केलेली आहे बैलजोड्या उभ्या राहण्यासाठी, त्या टोकन घेऊन आल्यानंतर वरून इथे सुट्टीच्या बाजूला तास बनवण्यात आलेलं आहे आणि तेथे देखील बैलगाड्या जे काही जोड्या आहेत त्या लाईनमध्ये उभ्या राहतील. त्यानंतर थोड्या अंतरावरती तेथे देखील बॅरिगेट डाव्या साईडला माझ्या आपण बघू शकता लावण्यात आलेलं आहे, जेणेकरून तेथे देखील जोड्या लाईनमध्ये उभ्या राहतील आणि सुट्टीमध्ये कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही. स त्याचं देखील काम चालू आहे. आणि त्यानंतर एखादा ड्रायव्हर जर अवेलेबल नसला तर त्यासाठी एक वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे बॅरिगेटद्वारे, जेणेकरून कुठलाही टाईम वेस्टेज होणार नाही. यासाठी देखील एक वेगळी बॅरिगेट लावून व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच्याच बाजूला काम चालू आहे. काही वेळामध्ये देखील हे काम पूर्ण होईलच. सुट्टीच्या इथं जी काही जागेची व्यवस्था केलेली आहे तेथे देखील वरून जे टोकन देण्यात येईल ते देखील चेक केलं जाईल आणि मागच्या बाजूला बघू शकता. त्यानंतरच सुट्टीमध्ये एंट्री मिळेल. सुट्टीवरून जोड्या सुटल्यानंतर धाग्यानंतर जे काय जोड्या कंट्रोल करण्यासाठी जे काही ढिगारे पुढे रोड लगतच लावण्यात आलेले आहेत, त्यामुळे ड्रायव्हर असेल, बैल असेल यांना कुठल्याही प्रकारची दुखापत होणार नाही. त्याचप्रमाणे रोड लगतच जो काही ग्राउंड आहे त्यामुळे कुठल्याही गाडीला किंवा प्रेक्षकांना देखील त्याचा नुकसान न व्हावा यासाठी देखील व्यवस्थितरित्या दक्षता घेण्यात आलेली आहे.
स्टेजच्या मागच्या बाजूला जिथे जोड्या लाईनमध्ये उभ्या करण्यात आ- येणार आहेत, बॅरिगेटची जी व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याच्याच लगत जी पाण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता हजार काही ठिकाणी दोन हजार ते तीन हजारच्या देखील पाण्याच्या टाक्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून गाडा मालक असतील, प्रेक्षक असतील यांना देखील पाण्याचा योग्य असा वापर जो काय योग्य असा वापर होईल. सुट्टी जी काही सुट्टीची जागा आहे तिथे देखील लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि फाटीच्या सेंटर जागी तिथे देखील लाईटची व्यवस्था आहे. वरच्या बाजूला देखील लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून शर्यती सोडण्यास वेळ झाला त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही याची देखील दक्षता घेण्यात आलेली आहे. आणि अजून देखील लेवलचं काम चालू आहे फाटीचं, नक्कीच काही वेळामध्ये देखील कंप्लीट होईलच फाटी. आणि आखणीचं देखील काम बाकी आहे. सुट्टीच्या इथून टोटल सहा सहा म्हणजे बारा मेंबर जे काही येतील जोडी सोडण्यासाठी, ते जोडी सुटल्यानंतर त्यांना बाहेर पाडण्यासाठी एक मधून रस्ता केलेला आहे सुट्टी जी जागा आहे तिथून एक, जेणेकरून कुठलाही जो गर्दी होणार नाही फाटीमध्ये, त्यासाठी देखील दक्षता घेण्यात आलेली आहे. आणि सुट्टीपासून एक पन्नास फूट अंतरावरती जे काही हाताने मातीच्या ढिगाऱ्याचा जो काही लेप देण्यात आलेला आहे. उद्या भव्य असा बिनजोड केसरी मैदान नक्कीच कडावकरांच्या वतीने पार पडेलच. आणि उद्या खूप सारे नामवंत आपल्याला बैल पाहायला मिळतीलच. बकासूर असेल, मथुर असेल, त्याचप्रमाणे भुंगा देखील असेलच. असे वेगवेगळे नामवंत आपल्याला बैल आपल्याला पाहायला मिळतीलच. आणि सकाळी दादांकडून माहिती मिळाली की सकाळी आठ वाजल्यापासून शर्यती नक्कीच चालू होतीलच. आणि नक्कीच आपण या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे विनंती असेल की आपल्याला कडाव केसरी मैदानाला यायचं झालं तर आपण कर्जत स्टेशनवरून एक नऊ किलोमीटर अंतरावरती आपण रिक्षाद्वारे देखील येऊ शकता. तसेच भिवंडीद्वारे देखील भिपोरी मार्गे देखील आपण स्टेशनवरून आपण येऊ शकता. एक पाच किलोमीटर अंतरावरती आपल्याला आखाडा पाहायला मिळेलच. व्हिडिओ येथे एंड करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.